हाय एव्हरीवन, आता झाली आहे संध्याकाळ. सो इथे मी हिरव्या बांगड्या घालून घेतल्या आहेत. इकडे पण बघा, या हाताला पण आहेत. सो मी हिरव्या बांगड्या घातल्यात कारण की आज श्रावण चालू झालाय आणि मी म्हणजे नॉर्थ साईडचे जे पण ब्लॉग्स बघते ना, जसं की शिमलाची फेमस ज्योतिका रजत त्यांचे पहिले, तर त्या सगळ्यांनी रुबीना दिले, त्या लोकांनी सगळ्यांनी बहिणी बहिणींनी हिरव्या बांगड्या घातल्या होत्या आणि हे सांगत होते की श्रावणात हिरव्या बांगड्या घालतात त्यांच्याकडे. तरी म्हटलं का नाही आपण पण घालाव्या, मला पण असं छान वाटत होतं, त्याच्यामुळे मी घातल्या. आता संध्याकाळचे सात सव्वा सात झाले, तर स्वयंपाकाची तयारी करायची आहे. पहिले मी बघते खाली भाजी दुकानात जाऊन भाजीला काय आहे घेऊन येते आणि त्याच्यानंतर मग आपण स्वयंपाक करूयात. आपण म्हणजे मी करते, तुम्हाला दाखवते. सो इथून पुढचा दिवस कसं जाते बघूयात. आता मी गोळ्या खाऊन दुपारी झोपले होते ना, त्यामुळे मला बरं वाटतंय, म्हणजे बऱ्यापैकी बरं वाटतंय. सो डोकं वगैरे दुखायचं राहिलंय, थंडी वगैरे थोडीशी राहिली आहे, त्याच्यामुळे मग आता I am all set to, म्हणजे मला स्वयंपाक करायला मी आता रेडी आहे. सो चला आता पहिले भाजी घेऊन येऊयात.
दिली आत्ता एक पुडी तोडली होती.
ऑल सेट, मी इथे कॅमेरा लावला आहे ट्रायपॉडला आणि आज शेवगा आणि ढोबळी दुधी भोपळा आणलाय. तर याचं मी काय करणार आहे माहिती आहे की सांबर लावणार आहे, कारण की कारण की आज दुकानात जास्त काही भाज्या नव्हत्या, मला पालेभाजी खायची होती, तर पालेभाजी काहीच नव्हती. मग म्हटलं चला आज सांबर idali sambar करूयात. तर ते इडलीचं पीठ मला खायला आणायचं आहे. आत्ता पुरतं मी हे पहिले सांबर लावून घेते, शिट्ट्या झाल्या ना की कुकर शांत होईपर्यंत मी इडलीचं पीठ घेऊन येते. चला. आणि हो, किचन मधले नवीन रॅक तर तुम्हाला दाखवायचंच राहिलं. तो आता तुम्हाला सध्या ते किती दिसत असेल मला माहित नाही, बट असं आहे. आणि खूप म्हणजे बरं पडतंय मला आता हे रॅक लावल्यापासून, कारण की काही लागलं की तिकडे घ्यायला जायचं लागायचं तर ते इथल्या इथं पटकन घेतलं, समजा टाकलं, ठेवलं असं आहे, त्यामुळे सोपं पडतंय. सो आता दुधी भोपळा काही पूर्ण लागणार नाहीये, पण अर्धा देतही नाही काढून, त्याच्यामुळे. आणि आज बारका नव्हता, एवढाच लागणार फक्त. शक्यतो बारीक असेल मी बारीक आणते, पण आज बारीक पण नव्हता, एवढाच होता तो, मला हाच आणावा लागला.
दोनदा स्वच्छ धुवून घेतलं ना की मग बरं पडतं, त्याच्यामुळे मग दोनदा धुवून घ्यायचं. आणि सांबरमध्ये कोणी कोणी फक्त दुधी भोपळा नाही पण टाकत, फक्त हेच टाकतात शेवग्याची शेंग. पण तुम्ही दुधी भोपळा एकदा नक्की टाकून पहा, माझ्या स्टाईलनी करून पहा, खरंच खूप टेस्ट लागते दुधी भोपळ्याच्या सांबरला. आम्हाला तरी खूप आवडतं. आता तुम्ही ते ट्राय करून पहा. आता बघ, इथल्या इथं पटकन मला सोपं पडतं हे घ्यायला. तर कोणी कोणी सांबरमध्ये सुरुवातीलाच म्हणजे ह्या फोडणीमध्येच ना टमॅटो टाकतात, जे मी नाही टाकत, मला अजिबात नाही आवडत, पण काही लोक करतात. तर प्रत्येकाची आपापली वेगवेगळी पद्धत असते, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण माझी पद्धत ही आहे. तर आता हे ना सगळं लावते मी. आता ह्याची शिट्ट्या झाल्या ना की मग मी इडलीचं पीठ घेऊन येईल. इडलीचं पीठ घेऊन आले. आता ह्याला ना भिजून म्हणजे मीठ टाकून भिजत ठेवायचं असतं पंधरा मिनिटं तरी, म्हणजे मग त्याचे चांगले इडली होतात. हे तर मला खूप बरं पडलंय. तीनशे बावीस रुपयाचं रॅक घेतलं, पण इतकं सोयीस्कर पडलंय ना मला इथलं इथं, जे पाहिजे ते पटकन घेता येतं. सो आजचा ब्लॉग फक्त किचनमधूनच असणार आहे, फक्त सिम्पलचा. पण म्हणजे मला असं वाटतं चांगलं झालं. तुम्हाला कसं वाटतं, बोर नाही होते ना? कारण की हाऊसवाईफ म्हटलं की असेच काही ब्लॉग्स येत राहणार, वेगळं काय काय करणार, त्याच्यामुळे मग प्लीज चांगला प्रतिसाद द्या, कमेंट्स करत जावा. जितके तुम्ही कमेंट्स करता तितके मला छान आणखीन छान प्रतिसाद मिळेल, त्याच्यामुळे छान छान कमेंट्स करत जावा.
आता याच्यामध्ये ना मी दोन चमचे मीठ टाकून ठेवते, थोडंसं जास्त घेते आणि हलवून हलवून घ्यायचं व्यवस्थित. आता याच्यात एकदम किंचित किंचित थोडंसं पाणी टाकणार आहे, जास्त पाणी टाकायचं नाही, पण एकदम किंचित थोडंसं की एकदम अशा सॉफ्ट सॉफ्ट वाटून म्हणून. येस, हे तर झालं. आता सांबरकडे वळूया. मस्त शिजलंय. कमी नाही तर मी पाच शिट्ट्या तर नक्की करते त्याच्या, म्हणजे एकदम छान शिजतं. सो तेल टाकून घेऊया. तुमच्या चवीनुसार तुम्ही तेल टाका. ह्यांना थोडीशी तर्री मला आवडतं, त्याच्यामुळे मी दोन चमचे त्याच्यावरती थोडंसं तेल टाकलंय. एक टोमॅटो आणि कोथिंबीर. सांबरला असा खूप काही पदार्थ लागत नाही, तुम्हाला माहितीच असेल. तरी काही लोक कांदा वगैरे टाकतात, आलं लसणाची पेस्ट पण टाकतात. म्हणजे मी युट्यूबला बरेचसे व्हिडिओ पाहिलेत, पण जितकं सिम्पल म्हणजे फक्त टोमॅटो जितकं सिम्पल आणि छान टेस्टी होतं ना सांबर, तितकं मला असं वाटतं की बाकी कशाने नाही होत. म्हणजे कांदा वगैरे जितकं फ्लेवर ॲड कराल तितकं ते त्याची चव बदलती. त्याच्यामुळे ना बाकी काही यूज नाही करत मी, फक्त टोमॅटो. कोणाला ही सवय असते, म्हणजे मला तर खूप सवय, थोडंसं हात लावला कशाला की पटकन धुवून टाकते. सो आता ह्याच्यामध्ये फोडणीला मोहरी टाकून घेऊया. मी खूप थोडीशी टाकते, सांबरमध्ये तशी खूप जास्त टाकतात, मला मोहरी अजिबात आवडत नाही, दाताखाली येते, त्याच्यामुळे मी खूप कमी टाकते. आणि कढीपत्ता तुम्ही जास्त टाकू शकता, तुमच्या आवडीवरती आहे. मी पण ह्याच्या चार पाच पानं घेते, खूप असे नाही तर तेल उडायची खूप भीती वाटते, बाकी काय नाही, परत ते फोड वगैरे. तर आता टोमॅटो टाकून घेऊयात. सगळं इथेच अवेलेबल आहे, किती बरं वाटतंय.
अगदी किंचित थोडीशी हळद टाकणार आहे, नाही टाकली तरी चालते. आणि घरचा मसाला, तसा आम्ही सगळ्या भाज्या कांद्या मसाल्याने करतो, पण आज कांदा मसाला संपलेला, आज पंचवीस तारीख आहे. पंचवीस तारखेला आमच्याकडे सगळी किराण्याची दुकानं बंद असतात, तर त्यामुळे कांदा मसाला घ्यायला भेटणार नव्हता. तर मम्मीने दिलेला आहे घरचा मसाला, तो यूज करते. हळद एकदम थोडीशी टाकते कारण की ऑलरेडी आपण वरणामध्ये हळद टाकलेली आहे. आणि आता मसाला मी एकच चमचा वापरते, कारण कांदा लसूण मसाला ना मी नाही एक नाही दीड चमचा टाकते. आता इथे बघा फक्त दीड चमचा टाकलाय, कारण कांदा लसूण मसाला तसं मी चार पाच चमचे टाकले, तो काय एवढा तिखट नसतो, पण घरचा मसाला तिखट आहे, त्याच्यामुळे हा काय जास्त नाही वापरणार आहे. त्यानंतर मसाले, धनिया पावडर, धनिया पावडर खूप वेळ वाया नाही घालवायचा, नाहीतर मग ते हे होतं. थोडासा गरम मसाला, एकदम थोडासा टाकतात की नाही माहित नाही, पण मी थोडासा टाकते. थोडीशी धनिया पावडर आणि ह्याचा मेन मसाला सांबर मसाला. मसाले सगळे फ्रीजमध्येच ठेवलेत. तो हा आहे सांबर मसाला सुहानाचा, त्याचा बुचका टाकायचा, त्याने छान होतं, टेस्ट खूप चांगली येते. त्याच्यामुळे मग आता हे टाकूया. थोडंसं पाणी टाकून घेतलंय, छान ते मिक्स होईल मसाले सगळे. आणि त्यानंतर आता थोडंसं ना हे मिक्स करून घ्यायला लागतं. तसं तर पाच शिट्ट्या झाल्यावरती सगळं बऱ्यापैकी मिक्सच होऊन येतं, म्हणजे सगळं असं एकजीव होतं, पण तरी पण वरणाला असं बारीक करायचं. आणि आता आपण टाकूयात. आता पाहताना तुम्हाला वाटेल की मी वरण आपलं सांबर थोडंसं जास्त लावलं, पण इडली बरोबर आम्हाला सांबर खायला खूप आवडतं आणि दुसऱ्या दिवशीसाठी पण सकाळच्या नाश्त्याला ते होऊन जातं, जे काही बनवणार असेल त्याच्याबरोबर. त्याच्यामुळे मग मी थोडं जास्त लावते, असं नाही वाया अजिबात जात नाही. उलट आमच्याकडे सांबर कधी कधी कमी पडतं हे एवढं लावून पण, त्याच्यामुळे ना असं जास्त असं काही नाहीये, टेन्शन घेऊ नका. मी शक्यतो वाया जाऊ देत नाही काही, पण मला माहीत झालं आता की आम्हाला किती लागतं काय, त्याच्यामुळे थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकते. आता आता मेन राहिलं कोथिंबीर. कोथिंबीर शिवाय आमच्या घरात चालत नाही, म्हणजे कोथिंबीर नसेल ना तर ह्यांना लगेच समजतं भाजीत कोथिंबीर नाही, मला लगेच ओरडायला लागतं की कोथिंबीर का नाही टाकली, त्यांना खूप आवडते. त्याच्यामुळे मग कोथिंबीर अजिबात नाही विसरायची.
सगळं आपापल्या जागेवर पटापट ठेवलं ना की किचन ओटा परत मोकळा होतो आणि तसं घाण मला घेऊन बसायला अजिबात नाही आवडत. त्यामुळे आता माझं सांबर इकडे लागलंय, इडलीचं पीठ पण लावून घेते. आता ना ह्यांच्या वेळ ह्यांच्या यायची वेळ अशी झालीच आहे, तर म्हटलं चला इडली लावून घेऊयात. तो म्हणजे मग हे आले की तो हातपाय धुवून मग जेवायला बसाय, त्यामुळे आता मी इडली लावून घेते. दुपारच्या चपात्याचं पिठासाठी जे तेल घेतलं होतं ते थोडंसं वाटीमध्ये शिल्लकच आहे, त्याच्यामुळे मग त्यातलंच लावून घेते. चल इडली पण लावून घेऊया. थोडंसं मला पाणी कमी वाटतंय. आता एक एक करून पहिले इडली लावून घेते. आता बॅटर बघा किती स्मूथ झालंय, त्याच्यामुळे ना इडली खूप छान असे सॉफ्ट सॉफ्ट होतात. सो चला, आणि मी आधी एका मिनी ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी ना दोन माणसंच राहतो, त्याच्यामुळे मग ना मी जास्त त्या इडली सांबारसाठी दोन दिवस राडा करत बसत नाही. म्हणजे तांदळाचं पीठ पहिले भिजत घाला, मग ते हे करा. जास्त माणसं असतील तर करायला काही वाटत नाही आणि सोपं म्हणजे बरं पडतं ते, सोयीस्कर परवडण्यासारखं. पण जर दोन माणसांसाठी असेल तर हे साठ रुपयाचं पीठ जास्त परवडण्यासारखं असतं ते दोन दिवसाचा राडा करण्यापेक्षा. आणि त्यामुळे त्यामुळे मग मी काय ते त्या भानगडीत पडत नाही, डायरेक्ट रेडीमेड पीठ फाट्यावरती भेटतं, तर तिथून मग मी डायरेक्ट घेऊन येते. आणि जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मला इडलीचं पीठ याच्यामध्ये किती भरायचं हे पण माहीत नव्हतं, म्हणजे अक्षरशः मला त्या इडली आवडायची नाही, त्याच्यामुळे करायची मला जास्त आवडही नव्हती, सवयही नव्हती. पण ह्यांना खूप जास्त आवडती इडली. मग नंतर प्रत्येक आठवड्याला करून करून आता सवय झाली. तसा हा नाश्त्याचा पदार्थ आहे, पण ह्यांना आवडतो रात्री पण खायला, त्याच्यामुळे. आणि आम्ही उटी म्हैसूरला गेलो तेव्हा म्हैसूरमध्ये ह्यांना सगळ्यात जास्त जे आवडत होतं, कारण तिकडचं तर लोकल फूडच आहे idali sambar, तर तिकडे तर ह्यांना इडल्या इतक्या म्हणजे मला असं म्हणायची की बघ इथे किती छान येतात, तर त्यांचा तो लोकल पदार्थ आहे म्हटलं थोडा फरक पडणारच, पण नवऱ्यांना ना किती पण करून खायला घाला. हे थोडं हे झालं.
सो तर तेवढं चार इडल्याचं प्लेटिंग लावू पण. हे बघा, याच्यामध्ये ना सकाळचा आमचा नाश्ता भागतो, म्हणजे उत्तापे वगैरे काहीतरी केले किंवा काही तर तेवढं होऊन जातं नाश्त्याचं नाश्त्याचं. त्याच्यामुळे मग मी जास्त सांबर लावते. शक्यतो हे सांबर पण पुरत नाही बघा, कारण लागतं आम्हाला जास्त सांबर आणि त्यातून पण राहिलं जरी तरी उद्या होऊन जातं. सो साठ रुपयाचं पीठ मला परवडतं, कारण की एक कुकर होऊन दुसऱ्या दिवशीचं नाश्त्याचं पण माझं होऊन जातं. सो चला आता ह्याच बरोबर ना ब्लॉग इथे मी एंड नाही करत, म्हणजे तुम्हाला दाखवते नंतर इडली वगैरे झाल्यानंतर. पण आता स्वयंपाक झालाय आणि आता दाखवण्यासारखं काही नाही, कारण की आता हे येतील मग आम्ही जेवणार आणि बाकी घरातलंच आवरायचं. सो आता एवढं सगळं दाखवत नाही कारण की ब्लॉग खूप मोठं होईल. सो मी आता पुढे तुम्हाला इडलीचं वगैरे दाखवेल कसं झालंय, त्यानंतर ब्लॉग एंड करेल. पुढे बोलायला भेटेल की नाही कारण की हे येतील, त्यामुळे मी आताच बोलते की जर तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला तर प्लीज नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन माझे येण्यासाठी तुम्हाला खाली बेल आयकॉन असेल त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे जेव्हा आपण ब्लॉग टाकेल तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. सो माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये प्लीज नक्की सांगा. असे काही ना काही सिम्पलसे छानसे असे काही ना काही काही ना काही आयडियाज ब्लॉग्स मी तुमच्यासाठी सेव घेऊन येत जाईल. तो प्लीज सपोर्ट करा. Thank you so much for watching.